नमस्ते, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. आपण उमेदवाराचं व्हिजन याबाबत आपण अनेक प्रभागात जाऊन उमेदवारांचं व्हिजन जाणून घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे यामधला तो म्हणजे करमाळा नगरपालिकेची ही निवडणूक आहे. ही निवडणूक साधीसुधी नाही. करमाळकरांचं जीवन कसं सुखकर होईल या दृष्टीने ही अतिशय महत्त्वाची अशी ही निवडणूक आहे. आणि या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपद हे सर्वात महत्त्वाचं पद असतं. आणि नगराध्यक्षपदामध्ये आपल्या करमाळ्यात आपण जर पाहिलं तर प्रमुख तीन उमेदवार हे चर्चेतले आहेत. सगळे हे पाच उमेदवार रिंगणात असताना देखील तीन उमेदवारांची चर्चा खूप मोठ्या प्रमाणात होते. आणि यामध्ये भाजपचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे सुनीता कन्हैयालाल देवी. भाभींचं सामाजिक काम आहे. सामाजिक कामात त्यांची खूप मोठी अशी ओळख आहे. नागरिक संघटनेचे प्रमुख गिरधरदास देवी यांच्या त्या सून आहेत आणि करमाळकरांसाठी एक आश्वासक चेहरा म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात आहे. करमाळ्यात खूप काही करायचं आहे, खूप लोकांच्या अपेक्षा आहेत, त्या पूर्ण कशा होणार याकडं सर्वांचं लक्ष आहे. करमाळ्यातील रस्ते, वीज, पाणी या तर मूलभूत सुविधा आहेतच, पण जग बदलत असताना आपल्या करमाळा मात्र आहे असंच का आहे, याच विषयाने आज आपण भाभींचं व्हिजन काय आहे नेमकं करमाळा शहराबाबत हे जाणून घेणार आहोत. भाभी, तुमचं KaySangtaa news पोर्टलमध्ये स्वागत आहे. एकदम प्रचाराची असे धावपळ सुरू असताना आज तुमचा मी वेळ घेतोय. करमाळकरांना उत्सुकता आहे की नेमकं तुम्ही करमाळ्यात नेमकं काय करणार आहात, काय नेमकं तुमचं व्हिजन काय असणार आहे?
सगळ्यात अगोदर तर पालकमंत्री गोरे सर, रश्मी दीदी, गुबे सर, दिग्विजय भैया ह्यांना मी thanks सांगू इच्छिते की मला भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी तिकीट मिळ मिळाली, जेणेकरून मी माझं जे विजन आहे समस्या मुक्त करमाळा, हे जे विजन आहे आपले सगळ्यांकडेच, तर ते एक मला पूर्ण करायचं आहे.
आपलं काम खूप मोठं आहे, म्हणजे सामाजिक असेल किंवा शैक्षणिक क्षेत्रात आपण केलेलं काम आहे. प्रचार आपण खूप जोरदार पद्धतीने केलेला आहे. तुम्ही करमाळ्यातलं कुठले एक घर असं सोडलेलं नाही की तुम्ही त्या घरापर्यंत पोहोचलेलं नाही. काय समस्या काय आहेत नेमक्या लोकांच्या?
समस्या तर भरपूर आहेत. मूलभूत समस्या तर आहेच. आता.
भीमनगर वगैरे का कुंकू गल्ली वगैरे तिथे जाऊन पाहिलं तर अक्षरशः त्यांची घरातनं गटरचं पाणी जात आहे आणि परत पाणी त्यांना तीन तीन दिवस नाही आणि चौथ्या दिवशी पण येईल ह्याची गॅरंटी नाही आणि लाईट वगैरे. आणि काल तर सिद्धार्थनगरमध्ये आम्ही फिरलो तेव्हा त्यांनी कमीत कमी पाच पाच फूट खाली खड्डे खांदले पाणी पाण्यासाठी. तर हे जे मूलभूत समस्या आहे त्याचं आपण अगोदर निवारण केलं तर जी लेडीज आहे, जे आपली पब्लिक आहे करमाळ्याची, ती ते हे समस्याचे बाहेर निघून काहीतरी वेगळी सोच त्यांची वेगळी हे निर्माण होईल, त्यांना काहीतरी दुसरी आवड निर्माण होईल, काहीतरी करायची इच्छी इच्छाशक्ती त्यांची जागृत होईल.
आपण जर पाहिलं तर करमाळ्यातले रस्ते हा खूप मोठा प्रश्न आहे. म्हणजे करमाळ्याची एकतर भौगोलिक स्थिती जर आपण पाहिली तर मेन रोड म्हणजे व्यापारपेठ देखील येथे खूप मोठी आहे. लोकांना चटकनी उतरलं की आपल्याला काहीतरी खरेदी करायची असते, पुढे त्याच्या कामासाठी जायचं असतं. मात्र हाच रस्त्याची जर परिस्थिती पाहिली तर खूप भयान आहे ती परिस्थिती. म्हणजे हे आव्हान असणार आहे नेमकं ह्याच्यातून कसं आपल्याला म्हणजे करमाळा सुधरवायचंय, पण नेमकं कसं सुधरवायचंय आपल्याला, काय ह्याच्यासाठी विजन आपलं?
माझं असं विजन आहे, पण आता वरिष्ठांशी सगळ्यांशी बोलू, पण माझं असं विजन होतं या बाबतीत की रस्ते तर होतीलच व्यवस्थित, पण आपण नगरपालिका का वरिष्ठांशी बोलून असं जे मेन रोडवर ज्यांची कुणाची जागा असेल ते आपण किरायावर घेऊन तिथे एक पे अँड पार्क अशी एक व्यवस्था केली तर खूपच मेन रोड चांगला होईल. लोकांना जी दहा मिनिटात पळापळी करून खरेदी करावी लागती ते निश्चिंतपणे ते खरेदी करू शकतील किंवा डॉक्टरांकडे जाताना सुद्धा त्यांना पार्किंग मिळत नाही, मेडिकल मेडिसिन घेताना पार्किंग मिळत नाही, तर हे सगळी समस्या दूर होऊ शकते. सपोज आपण पे अँड पार्क असे हे मेन रोडवर ऍटलिस्ट दोन तरी स्टार्ट केले तर.
बाबी, सध्या आपण जर पाहिलं तर शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ए आय आलेला आहे, खूप वेगानं बदल घडतायत, तंत्रज्ञानाचं युग आहे हे. आणि यामध्ये आपण नेमकं काय म्हणजे आव्हान काय असणार करमाळकरांसाठी, ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग आपण कसा करून द्या, शैक्षणिक असेल किंवा सामाजिक क्षेत्रात, उद्योग क्षेत्र आहे.
एज्युकेशन तर करमाळकरांचे जेवढे लेडीज आहे सगळे सगळ्यांना माहिती आहे एज्युकेशन हा माझा पॅशन आहे, तर त्याच्यासाठी मी भरपूर वर्षापासून पण ट्राय करते. इथे लोकांना जेव्हा सीबीएसईचं सी सुद्धा माहित नव्हता तेव्हापासून माझ्याकडे सीबीएसई पॅटर्न आहे. परत ते लो हे शैक्षणिक क्षेत्रात थोडे वर्षापूर्वीपर्यंत आता सीईटी नीट साठी फाउंडेशन कोर्सेस लागत होते, तर ते फाउंडेशन कोर्सेससाठी पण आपलं भरपूर अकॅडमीजशी बोलणं झालंय. परत ए आयचं म्हणलं तर आता गव्हर्नमेंट पण एन सी आर टी बरोबर ए I introduce करणार आहे. गव्हर्नमेंटनी एक छान डिसिशन घेतला आहे की ऑल ओव्हर इंडिया एकच एज्युकेशन एन सी आर T, तर त्याच्याने मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स मध्ये इझिली अपिअर करू शकतात. ए आयचं उदाहरण द्यायचं म्हणलं तर माझे स्कूलचा मुलगा बारावी आचार्य अकॅडमीमध्ये त्यांनी सायन्स केली आणि त्याला ए I engineer व्हायचं होतं, यश अडकर म्हणून. तर त्यांनी A P exam all over वर्ल्डची दिली, तर thirty universities from all over the world त्याला आलं आणि त्याला फॉर्टी एट लॅक रुपीजची स्कॉलरशिप मिळाली. आणि तो प्रत्येक वेळेस म्हणताना असंच म्हणतो की मला करमाळ्यात नवभारतमध्ये जे बेसिक एज्युकेशन मिळालंय ते त्याच्यासाठी मी पुढे गेलो. ह्याच्यासाठी माझं म्हणणं असं आहे की सगळ्या सगळे इंग्लिश मीडियम मध्ये एज्युकेशन घेऊ शकत नाही. तर मला नगरपालिकेत आल्यावर ऍज ए नगराध्यक्षा सगळे नगरसेवकांबरोबर बरोबर मिळून भाजपची साथ घेऊन मला नगरपालिकेची स्कूल्सचा पण खूप मोठा दर्जा वाढ करायचा आहे.
बाबी, आपण मूलभूत सुविधांचा या ठिकाणी चर्चा केली, मात्र करमाळ्यात मच्छी मार्केटचा प्रश्न आहे, भाजी विक्रेत्यांचा वेगळा प्रश्न आहे, व्यापाऱ्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, नगरपालिकेशी संबंधित असलेले हे सर्व विषय आहेत. पार्किंगचा खूप मोठा विषय आहे, आपण पार्किंग बद्दल बोलला तर मात्र ही जी छोटे छोटे विक्रेते आहेत त्यांच्यासाठी आपण काय काम करणार आहात?
त्यांच्यासाठी आपण आता हे नगर आता हे नगरपालिकेला आपल्याला भेटीगाठीसाठी थोडस कमी वेळ मिळाला तरी भरपूर भेटीगाठी झाले, असे भरपूर छोटे छोटे विक्रेत्यांशी आपली बोलणं झालंय. तर आता त्यांची एक मीटिंग घेऊन त्यांची काय अपेक्षा आहे, त्यांना कुठली जागा पाहिजे, आपण काय प्रोव्हाइड करू शकतो, प्रॉपरली एक मटेरियलसाठी एक बाजार असं काही करू शकतो, ह्याचं आपण नक्कीच प्लॅनिंग करू.
आपण जर पाहिलं तर करमाळा म्हणजे तीन जिल्ह्यांच्या मध्यवर्ती ठिकाण असलेले करमाळा आहे. तिथून सोलापूर जिल्हा आपला, पण आपल्याला नगर जवळ आहे, इकडे पुणे जवळ आहे, बारामती आहे.
नगर अहिल्यानगर.
पण करमाळात जर पाहिलं तर मनोरंजनासाठी साधं एक सिनेमा थिएटर सुद्धा चांगलं नाही, उद्यानं नाहीयेत, तरुणांचे वेगळे प्रश्न आहेत, महिलांचे वेगळे प्रश्न आहेत. याच्याबाबत आपलं काय म्हणजे काय सोडवणार आपण, काय त्यांना आश्वासित करा?
तरुणांचा जे प्रश्न आहे ते एज्युकेशन कमी असल्यामुळे सगळेच पुण्याला जाऊन सगळे सॉफ्टवेअरचं काम करू शकत नाही. तर ते हे पहिलं आपलं झालं बोलणं एज्युकेशन बद्दल. आता त्यांचेच घरातले आई लोकांना त्यांचे घरातले लेडीज लोकांना आपण गृह उद्योग प्रोव्हाइड केलं तर ते लेडीज लोकांबरोबर ते पण एंगेज होतील ते आणि त्यांना काहीतरी रोजगार मिळेल. आणि ते करता करता त्यांचे अजून आयडियाज जे काय आता काही नसल्यामुळे त्यांना त्यांची विचारशक्तीच कमी झालेली आहे. तर आता हे आपण गृह उद्योग भरपूर असे प्लॅन्स झाले, वरिष्ठांनी आम्हाला परमिशन पण दिली आहे की तुम्ही लोकांना हंड्रेड पर्सेंट आश्वासन द्या आणि आम्ही तुम्ही दिलेले आश्वासन नक्कीच पूर्ण करणार आहे.
त्याच्यात अ, माझा एक असा प्रश्न होता त्याच्यात की म्हणजे करमाळा शहरात उद्यान चांगले नाही, मनोरंजनाच्या दृष्टीने कुठल्या सोयी सुविधा नाही आहेत.
हो,
आपण देवीच्या रोडनी जातो, मात्र अं, ते जाताना आपल्याला नेमकं काय वाटतं, म्हणजे काय कुठल्या शहरात आहोत आपण, कुठं म्हणजे करमाळा ग्रामीण अ, भागातले खेड जरी म्हणलं तरी ह्याला वावगं ठरणार नाही अशी ही परिस्थिती करमाळ्याची आहे. ह्याच्यात आपलं व्हिजन काय आहे, ही करमाळ्याचं सुशोभीकरण कसं झालं पाहिजे, विकास कसा झाला पाहिजे?
ह्याच्यासाठी मला अशी आयडिया होती की आपण टुरिझम डेव्हलप करायचं, का तर हे एवढं पुरात पुरातत्व मंदिर आहे, शहाण्णव पायरी आहे, थोडं का होईना एक फांदी अजून आपले ते पिक्चरची सैराटची अजून आहे.
मंदिर आहे, गैरात
तर हे भरपूर आपल्याकडे पॉइंट्स आहेत जेणेकरून आपण त्याला टुरिझम प्रोव्हाइड करू शकतो. टुरिझम प्रोव्हाइड झाल्याने लोकांचं येणं जाणं वाढलं की आपोआप हॉटेल्सचा उद्योग व्यवसाय वाढणार.
व्यवसाय
तर हे आपण टुरिझमला नक्कीच वाढवणार आहे. आणि उद्यान म्हणले तर तो बाकी लोकांचं मूलभूत समस्या जे पाणी, रस्ते, हे गंदगी किंवा धूळ आहे, तसं मुलांचं सगळ्यात समस्या त्यांना कुठलाही उद्यानच नाही. इवन आमचेही मुलं जे उन्हाळ्यात येतात इथे की मामाचे घरी, तर त्यांना सुद्धा कुठे खेळायला जायला जागा नाही. तर उद्यान तर आपल्याला नक्कीच करायचे. परत जिथे जिथे नगरपालिकेची जागा असेल तर हे जे पूर्ण राज्य सरकारने हे योजना केलेली आहे, नाना नानी पार्क, दादा दादी पार्क, तर हे आपण नक्कीच करणार आहोत.
डेव्हलप.
तसं भईचे वाढदिवसाला आपण करतो तर आपण ओपन जिम केलं होतं, तसं लेडीज साठी ओपन जिम आहे. हे हे सगळं आपण प्लॅनिंग करू. असे विजन मध्ये भरपूर प्लॅन्स आहे.
करमाळकरांच्या जिव्हाळ्याचे दोन प्रश्न आहेत. एक म्हणजे पाणी पुरवठा आणि दुसरं म्हणजे करमाळ्याची अ, नवीन शासकीय इमारत नाही, टाउन हॉल नाहीये.
हा.
आणि तिसरं सगळ्यात महत्वाचं, घरपट्टी असेल किंवा पाणीपट्टी असेल, ही जी कर रूपातून आपण अ, नागरिकांकडून पैसे देतो, मात्र त्या प्रमाणात आपण त्यांना सुविधा देतो का?
हम्म.
आणि जे रेग्युलर घरपट्टी भरणारे आहेत, कर भरणारे आहेत, तर त्यांना आपण काय सवलत देणार आहोत का?
हम्म.
पाणीसाठी तर असं आहे, वरिष्ठांशी बोलून आता आम्ही असं डिसाईड केलंय की आपल्याला पाईपलाईन वगैरे तर घ्यायचीच आहे, पण त्याला थोडा वेळ लागणार आहे. तोपर्यंत पाणी तर लोकांना मिळालंच पाहिजे. तर त्याच्यासाठी जे आता प्रत्येक गल्लीत बंद पडलेले बोरिंग्स आहे तर ते स्टार्ट करायचे आणि ती कुठे नसल पन्नास पन्नास शंभर शंभर लोकांमध्ये एक एक बोरिंग आपण लगेच घेणार आहोत, जेणेकरून त्यांची अर्धी समस्या पाण्याची नक्कीच मिटणार आहे. नगरपालिकेची इमारतीसाठी आता सगळ्यांना माहितच आहे नवीन नगरपालिकाची हे काय, परत बहिणीच जे बांधलेली जुनी नगरपालिका आहे तेच आता वाचनालय आहे तेच नगरपालिका म्हणून चालू आहे. आणि टाउन हॉलचा प्रश्न तर आमचे हे मूलभूत समस्यांबरोबर सेकंड प्रायोरिटीलाच आहे. का तर आता काल सिद्धार्थनगरमध्ये, भीमनगरमध्ये त्यांचे जे छोटे छोटे फंक्शन्स आहे ते प्रत्येक लोक कार्यालय घेऊन पार पाडू शकत नाही. तर टाउन हॉल आपण त्यांना मिनिमम किंवा फ्री कसंही आपण त्यांना प्रोव्हाइड करू करू शकतो, जेणेकरून त्यांची इच्छा ती असती की आमच्या बाळाचा बारसा व्हावं, आमच्या घरात एंगेजमेंट व्हावं, ते तर ते त्यांची इच्छा पूर्ण करू शकतील.
अ, माझा शेवटचा त्यात एक प्रश्न होता की घरपट्टी आणि अ, पाणीपट्टी.
हा, घरपट्टी पाणीपट्टीचा पण विचार चालू आहे. जसं की आता ह्याच्यातच एक असा पॉइंट असा ऍड केलं की सोलार आपण प्रोव्हाइड करायची इच्छा व्यक्त केली आहे. सोलार प्रोव्हाइड करायसाठी सबसिडी गव्हर्नमेंट देतीये, तर नगरपालिका पण त्याच्यात अजून एक्स्ट्रा सबसिडी देऊन प्रत्येकाचे घरावर सोलार बसवला तर लाईटचा बिलचा थोडा प्रॉब्लेम. आणि सोलारचं कसं असतं, समजा आपल्याकडे ते एक्स्ट्रा लाईट राहिली तर आपण ते एम एस सी बी वाल्याला विकू शकतो, तर हे पण त्यांना होईल. आणि घरपट्टी ह्याच्यासाठी तर सगळ्यात मोठा थर्ड प्रायोरिटीमध्ये जे काम आहे तर ते नगरपालिकाच पूर्ण डिजिटलाइज करायची आहे की प्रत्येक बिल त्यांचा ऑनलाईन व्हायला पाहिजे. का तर मोदीजींनी तिथे दिल्लीत बसून आपल्या लोकांना ग्रामीण भागापर्यंत डिजिटलायझेशन शिकवलंय. कालपर्यंत लोकांना बँकेतनं कार्डवर कसे पैसे काढायचे माहित नव्हते, केवायसी काय आहे ते माहित नव्हतं, पण आता हे लाडकी बहीण योजनामुळे त्यांना हे सगळं कळलंय. तर तसंच नगरपालिकाला डिजिटलायझेशन केलं तर घरपट्टी आहे, हे आहे, तर ते इझिली भरू शकतील, त्यांच्याकडे प्रूफ राहील. आम्ही आता सिद्धार्थनगर वगैरे मध्ये गेलो तर आपलं जे आपण म्हणले आपण म्हणाले की करमाळ्याला पुढे घ्यायचंय, तर आम्हाला आम्ही त्यांना एकदम मूलभूत डेव्हलपमेंट पासून शिकवलं की जेव्हा आम्ही नगरपालिका डिजिटलाइज करणार आहे तर तेव्हा तुम्हाला तुमचं घर डिजिटलाइज करावं लागेल की दहा दहा रुपयाची फाईल्स आणून तुम्हाला एक म्हणजे नगर नळाचं बिल, लाईट बिल, जेणेकरून तुमचे सगळे प्रॉब्लेम्स होतील. आणि हे जे आपण म्हणतात की त्याच्यावर काही डिस्काउंट वगैरे, तर त्याचा विचार चालू आहे, तर ते पण आपण नक्कीच करू.
अ, माझा एक सेकंदाच प्रश्न आहे, त्याच्यानंतर शेवटचा असेल. करमाळ्यात जातीय राजकारण खूप चालतं आणि त्यामध्ये भाजपकडं हिंदुत्ववादी पक्ष म्हणून पाहिलं जातं, तर ह्याच्यामध्ये तुम्ही अ, काय आव्हान कराल मतदारांना?
मी आव्हान करायच्या अगोदरच काल माझी कानाड गल्लीत वगैरे मीटिंग झाली, त्यात भाजपला हिंदू पार्टी असं जे म्हणतात, तर त्याच्यातले जे मुस्लिम लेडीज होते ज्यांनी माझ्याबरोबर संवाद साधला, तर त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही कधीच म्हणत नाही की ना भाजप हिंदू पार्टी आहे, का तर वर्ण का राज्य सरकार जे काही योजना देते तिथे कुठेच असं लिहिलेलं नाही की हे हिंदूसाठी आणि हे मुस्लिमसाठी आहे. तर ते आता खूप जग बदललंय, सगळे युट्यूब वगैरे रील्स वगैरे बघतात वगैरे, त्यांना खाली डेव्हलपमेंट पाहिजे, मग ते पार्टी असं हे नाही. पण भाजप पार्टीवर त्यांचा आता जी आम्ही दहा दिवस फिरलो तर भाजप पार्टी भाजपावर सगळ्यांचा खूप खूप विश्वास आहे.
अ, करमाळकरांना तुम्ही आव्हान काय कराल? काय आव्हान असेल?
करमाळकरांना तेच आवाहन करणार की मला बीजेपी तर्फे तिकीट मिळालंय नगराध्यक्ष पदासाठी आणि हा पद खूप मोठा पद आहे, तर हा पद मिळाल्यावर सुद्धा खुर्चीवर बसायची अशी अपेक्षा माझी नाही. सगळ्यांबरोबर उभं राहून काम करून घ्यायची आहे आणि वरिष्ठांनी जे आम्हाला सांगितलंय आमच्याकडून काम करून घ्या, तर ते आम्ही त्यांच्याकडनं काम करून घेऊ. आणि ह्याच्यासाठी असं आहे की खाली दोन तारखेपर्यंत तुम्ही मला मदत करा, त्याच्यानंतर पाच वर्ष मी तुमच्या बरोबर उभं राहणार आहे.
अ, धन्यवाद भाभी, तुम्ही खूप अ, धावपळीच्या ह्याच्यातून तुम्ही वेळ दिला. अगदी सविस्तरपणे भाभींनी त्यांचं व्हिजन सांगितलेलं आहे. करमाळकरांनी विचार करण्याची गरज आहे. लोकशाहीमध्ये मतदानाला खूप महत्त्व आहे. एकदा तुम्ही जर मतदान केलं तर पाच वर्ष तुम्हाला तुमच्या आवडीचं, तुम्हाला जे पाहिजे तसं काम करून घेऊ शकाल. फक्त अपेक्षा एकच आहे, योग्य उमेदवार निवडा, आपलं मतदान करा आणि पाच वर्ष आपल्या शहराचा विकास करून घ्या. धन्यवाद.